पुण्यातील जनआक्रोश मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. लाल महालाच्या बाहेरून हा मोर्चा निघालेला आहे. या ठिकाणी बीडचे खासदार बजरंग अप्पा सोनावणे असतील, सुरेश धस आहेत, त्याचबरोबर पुण्यातले आमदार सुद्धा आहेत, त्याचबरोबर सर्वपक्षीय नेते आहेत, सुरेश धस स्वतः सुद्धा आहे, या ठिकाणी आलेले आहेत, मनोज जरांगे पाटील सुद्धा आलेले आहेत. आपण बघतोय अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा हा मोर्चा आहे आणि मोर्चाला आता सुरुवात झालेली पाहायला मिळते. आपण आणखी काही आंदोलनकर्त्यांशी बातचीत करणार आहोत, त्यांची भूमिका जाणून घेणार आहोत. आपण बघतोय की खूप मोठ्या संख्येने या सगळ्या ठिकाणी हे पुणेकर आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून खरं तर लोक या ठिकाणी आलेले आहेत, फक्त पुणेकरच आहेत असं अजिबात नाहीये. आपण त्यांच्याशी सुद्धा बोलायचा प्रयत्न करणार आहोत. काय मागणी करताय?
आरोपींना फाशी झाली पाहिजे. विवाह परभणीमध्ये बी जो मागासवर्गीय अन्याय झालेला आहे, सोमनाथ सूर्यवंशींना मारहाण केलेली आहे आणि याच पद्धतीने जशी बीजेपीची सत्ता चाललेली आहे तसे हे गृहमंत्री स्वतः नागरिकांना न्याय देण्याच्या ऐवजी आरोपींना सोडतायत आणि चांगल्या लोकांना फाशी देत आहेत, तर आरोपींना फाशी झाली पाहिजे असं आम्ही जनजागृती मंचाच्या वतीने त्यांना पाठिंबा देतो.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीसाठी सुद्धा सगळे इथे जमलेले पाहायला मिळतात. काय तुम्ही मागणी कराल? आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून सोमनाथ सूर्यवंशी हे प्रकरण पूर्णपणे दाबून टाकण्याचा प्रयत्न चालू.
राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था पूर्ण वाट लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये हे प्रकार घडत आहेत, हे अतिशय चुकीचे आहेत आणि ज्यांच्या बाबत हे घडलंय त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी आंबेडकरीवादी म्हणून आम्ही मागणी करत आहोत.
काय सांगाल तुम्ही, कुठून आलेला आहात, किती जण आलात आणि इतका भव्य दिव्य मोर्चा आज निघतोय?
आम्ही पुणेकरच आहोत आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या अशा गोष्टी होत आहेत हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही पुणेकर आहोत आणि या गोष्टीचा जाहीरपणे निषेध करत आहोत. या क्रूरतेने त्याची हत्या झाली, जी कुणाची होईल त्याच्या पुढे आम्ही रस्त्यावर येणार आणि ठाम विरोध करणार. आमचा इथं आहे ना अशा कुठल्या प्रकारची दहशत निर्माण करण्याचं काम नाही करावं हे आम्ही त्यांना इशारा देऊ इच्छित आहोत.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी आरोपींना फाशी झाली पाहिजे ही एकच मागणी करताना इथे सगळे आंदोलक आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर या ठिकाणी महिलांची संख्या ही खूप जास्त असलेली पाहायला मिळते, त्यामुळे काही महिलांशी बोलणार आहोत. आपण बघतोय काही कुठून आलात आणि काय मागणी?
मी बीडची रहिवासी आहे, पण मी पुण्यामध्ये जॉब करण्यासाठी इथं राहते. बघायला गेलं तर बीडची व्यवस्था खूप जास्त हालाकीची झाली असं म्हटलं तरी हरकत नाही. ज्या पद्धतीने खुनाचा सगळा कट रचला गेला आणि तो जो माणूस पुण्यामध्ये फिरतोय तो पोलिसांना नाही सापडते, हे कुठंतरी गृहमंत्र्यावरती प्रश्न उठवण्याची गोष्ट आहे. पहिली गोष्ट, त्यांनी ज्या पद्धतीने वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अडकत आहेत हे चुकीची गोष्ट आहे. ऍक्च्युअली बघायला गेलं तर त्यांच्यावर तीनशे दोन लागला पाहिजे आणि त्याचे जे मास्टरमाइंड आहेत, जेवढे सगळे मास्टरमाइंड आहेत तेवढ्या सगळ्यांनी जे राजकारणात आहेत त्यांनी त्याचा राजीनामा घेतला पाहिजे. मध्येच त्यांनी प्राजक्ता माळीची केस आणली, पण बघायला गेलं तर त्यांना संतोष अण्णाच्या मुलीचं दुःख दिसत नाहीये, पण एक सिने अभिनेत्री जिच्याबद्दल काही फार काही बोलण्यात आलं नव्हतं तिच्याबद्दल त्यांनी एवढा मुद्दा उचलून ठेवला. सगळं बघायला गेलं तर एकंदरीत अशी सिच्युएशन क्रिएट केली जाते की जेणेकरून या मेन याच्यावरचा फोकस बाजूला सरकला जाईल आणि वाल्मिक कराडला थोडे दिवस जेलमध्ये ठेवून बाजूला काढण्यात येईल. तर आम्हाला तीनशे दोन हा मिळालाच पाहिजे.
वाल्मिक कराडला थोडे दिवस जेलमध्ये ठेवून पुन्हा बाहेर काढलं जाईल असं तुमचेच आंदोलक म्हणतात, खरंच असं होईल असं वाटतं?
निश्चितच आम्हाला त्या पद्धतीने शंका येते, कारण ज्या पद्धतीने तो नियोजनपूर्वक नियोजनपूर्वक सरेंडर झालाय ना, की आरोपीला कसं हातात दोऱ्या वगैरे बेड्या ठोकून आणतात तसा तो आलेला नाही, तो त्याला वाटेल फुल प्रूफ प्लॅनिंगने सरेंडर झालेला आहे. याचा अर्थ त्याच्या मागे कोणीतरी मोठा नेता किंवा मोठी शक्ती आहे, अदृश्य असेल ती, मग त्याच्यामुळे आम्हाला ही शंका येते आणि ती खरीच वाटते. कारण बीडच्या प्रशासनावर कोणाची पकड आहे हे लहान मुलाला जरी विचारलं तरी तो सांगेल की कोण आहे तिथे बीडमध्ये सगळ्यावर कंट्रोल ठेवणारा माणूस.
पोलीस प्रशासनावर, तपास यंत्रणेवर दबाव आहे असं वाटतं?
पोलीस यंत्रणाच यांची आहे. गृह खातं जर मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे तर ते करतायत का एवढे वर्ष? तुम्हाला फक्त गृह खातं भांडून पाहिजे, माझ्याकडे गृह खातं पाहिजे, केंद्रात तुमचंच गृह खातं, राज्यात तुमचंच गृह खातं, मग चाललंय काय? जर तुम्हाला हेच घडवून आणायचंय तर तुम्ही त्याच्यावरती उपाय करणारच नाही ना, कारण तुम्हाला ही सगळी भेदाभेद हा आहे. अगदी माणुसकीला काळीमा फासणाऱ्या पद्धतीने तुम्ही जर आज लोकांचे खून करताय आणि तुम्हाला माहिती आहे गुन्हेगार कोण आहे, त्यांना कोण पाठीशी घालतंय, हा त्यांच्या मागे कोण आहात, म्हणजे तुमच्याच सरकारमध्ये तुमच्याच सत्तेत असणारे जर मंत्री आणि नेते त्याच्यामध्ये असतील तर तुमच्याकडनं हे अपेक्षितच आहे. पण कमी नाही, निष्क्रिय निष्क्रिय आणि सगळ्यात खालच्या दर्जाचे महाराष्ट्राला आजपर्यंत लाभलेले मंत्री आहेत.
गृहमंत्री कमी पडतायत असं वाटतं?
त्याच्यामुळे यांनी यांच्याकडनं हे काही होतंय की नाही, नाहीतर सगळा समाज जो आहे हा समाज काही मी मराठा समाजाच्या बाबत म्हणत नाही, संपूर्ण समाज मिळून हा कायदा जर यांनी जर यांना शिक्षा देत नसेल तर समाज या गुन्हेगारांना शिक्षा देईल.
नक्कीच आपण बघतोय की तुम्हाला जर शिक्षा देणं जमत नसेल तर आमच्या हातात द्या, आम्ही त्यांना शिक्षा देऊ असं म्हणताना पाहायला मिळतात. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर फाशीच हवी असं लिहिलेलं आहे, फाशीचा फंदा जो आहे तयार सुद्धा करण्यात आला आणि त्याचबरोबर वाल्मिक कराडचा या ठिकाणी या फाशीच्या फंद्यावरती फोटो सुद्धा लावलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात हा जन आक्रोश जो आहे तो पुण्यात पाहायला मिळतो. आपण आणखीन काही आंदोलकांशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर महिलांची संख्या या सगळ्यात जास्त आहे. तुम्ही कुठून आलेला आहात आणि महिला म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे बघताना किती वाईट वाटतं?
मी पुण्यातलीच आहे ताई. पुणे पुण्याचे नागरिक म्हणून आम्ही ज्या संतोष भाऊंवर अन्याय झाला, त्यांची हत्या करण्यात आली, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करण्यात आली, त्यांच्या त्यांना न्याय मिळावा म्हणून आम्ही आज रस्त्यावर उतरलोय. आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, त्यांच्यावर तीनशे दोनचा कलम लागला पाहिजे, मोका लागला पाहिजे, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. आणि सगळ्यात जास्त ज्यांनी त्यांना सपोर्ट केला, साथ दिली, कुठे ते पुण्यात राहत होते, कोणी सहकार्य केलं, त्या लोकांना सह आरोपी करावे अशी आमची मागणी आहे.
या प्रकरणात केवळ सात आरोपी आहेत, ज्यापैकी सहा आता अटकेत आहेत, एक अजूनही फरार आहे. मात्र यांना इतक्या दिवसांपासून लपवून ठेवणारे, मदत करणारे, पैसा पुरवणारे हे खूप मोठं रॅकेट असेल असं वाटतं.
हे फक्त कारस्थान धनंजय मुंडेच आहे. धनंजय मुंडे पदावर असल्यामुळे यांना सपोर्ट भेटतो आणि यांना लपायची जागा भेटते. हा पुण्यामध्येच कसा असतो? अजित पवारनं पालकमंत्री पद फक्त पुण्याचं घेतलंय, बाकीचं घेतलं नाही का? अजित पवारने जर नियतपणा असेल तर अजित पवार राजीनामा घेतला पाहिजे धनंजय मुंडेचा, आणि धनंजय मुंडे राजीनामा दिल्यानंतरच हा जे काय आहे ना सपोर्ट ते पुढे जाऊ शकतो तपास, ज्याशिवाय होणार नाही. वाल्मिक कराडवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. का नाही झाला अजून? वाल्मिक कराड हा मेन आरोपी आहे, सगळ्यांना सपोर्ट करणारा वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराडने व्हिडिओ दाखवले आहेत. वाल्मिक कराड जोपर्यंत मारत होते संतोष देशमुखांना, तो व्हिडिओ कॉलवर सगळं बघत होता, त्याला पण माहिती आहे हा वाल्मिक कराड मेन आरोपी आहे, याच्यावर तीनशे दोन झाला पाहिजे. आणि धनंजय मुंडेनं पहिलं पाय उतार व्हायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांना जर महाराष्ट्राची एवढ्या जनतेची जर कळकळ असेल, हे जर मुख्यमंत्री बघत असतील तर पहिल्यांदा आजच्या निर्णय झाला पाहिजे, धनंजय मुंडेने राजीनामा दिला पाहिजे. जर गव्हर्नमेंटकडे आम्हाला सहकार्य नाही भेटलं, येत्या काळामध्ये आम्ही मराठे घरामध्ये घुसू आणि त्याचा बदला घेऊ. धनंजय मुंडेचा हा जीव व्यर्थ जाणार नाही. मराठ्यांचा खूप आक्रोश आहे, हे बारीक बघता लेकर सुद्धा आज सपोर्टत आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. धनंजय मुंडेला कळत नाही का? एक महिना झाला त्यांनी पुण्यामध्ये आरोपी, हे सरकार फक्त फिल्म स्टाईल प्रमाणे चार दिवसाला एक आरोपी, चार दिवसाला एक आरोपी, हे त्यांना वाटतंय की हे कुठेतरी गार होईल, हे थंड होणार नाही. मराठ्यांच्या ह्या खूप अंतकरणाचा विषय आहे. एवढी क्रूर हत्या मानवतेची याच्या अगोदर कोणी बघितलं नाही, आम्ही तर बघितली नाहीये. आम्हाला म्हणतात संभाजीराजेची अशी हत्या झाली, तशी हत्या झाली, हा आता आम्हाला समक्ष दिसतोय किती हत्या झाली. एवढा कृत्यता माणूस नाहीये. त्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे. पहिल्यांदा राजीनामा घ्या, मुख्यमंत्र्यांनी आजचा निर्णय घेतला पाहिजे आणि आक्रोश पोहोचला पाहिजे. नाहीतर हे जनसमुदाय सगळं घुसल आणि बीडमध्ये घुसून ज्यांनी ज्यांनी काय हत्या केली त्यांच्या घरापर्यंत घुसून आम्ही मारू, दांडके तुटेपर्यंत मारू. हा आक्रोश आहे.
आपण बघतोय धनंजय मुंडेंना काही करून त्यांचा राजीनामा घ्या, त्यांना त्यांच्या पदावरून पायुतार व्हावंच लागेल अशा प्रकारची मागणी करताना हे सगळे आंदोलक या ठिकाणी पाहायला मिळतात. मात्र खरंच धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणानंतर तरी पायुतार होणार का हे पाहणं खरं तर या प्रकरणामध्ये खूप महत्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते अतिशय आक्रोशात असलेले पाहायला मिळतात. स्वतः मनोज जरांगे पाटील असतील, बजरंग सोनावणे असतील, सुरेश धस असतील, अशा प्रकारचे सगळेच नेते या ठिकाणी जमा झालेले आहेत. पुण्यातले सुद्धा नेते आहेत आणि या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीत आता या मोर्चाला कुठेतरी सुरुवात होताना पाहायला मिळतेय. आपण पाहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये अद्यापही आरोपींना कुठल्याही प्रकारची स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते असा आरोप वारंवार होतोय. काय वाटतं, जेव्हा वाल्मिक कराड यांना अटक झाली त्या आधीचा त्यांचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये तो स्पष्ट असं म्हणत होता की मला या प्रकरणामध्ये गोवण्यात येते राजकीय हेतू.
वाल्मिकला कोणी राजकारणामुळे गो- गोवलं गेलेलं नाही. मुळातच तो फार मोठा गुंड आहे जो अख्ख्या महाराष्ट्राला आज कळलेला आहे. आका आका त्याच्याही पेक्षा मोठा आका जो त्याला पाठिंबा देतोय तो आज बाहेर येत नाहीये. त्यांचा राजीनामा कुठल्याही परिस्थितीत घ्यायला आज महाराष्ट्र पेटून उठलाय. खोपर्डीनं अठ्ठावन्न मोर्चा निघाले, आता आज पुण्यातला दुसरा मोर्चा आहे, तरी देखील गुन्हेगारांना अटक होत नाही आणि जे अटक व्हायला त्यांना हजर करतायत. हजर करणं म्हणजे काय झालं, सगळे पुरावे नष्ट करायचे आणि त्यांना हजर करायचे, तर असं चालणार नाही. प्रत्येक गुन्हेगाराला या ठिकाणी त्याची सजा ही व्हायलाच पाहिजे, त्याच्यावर फाशी व्हायलाच पाहिजे. एवढंच नाही, तीनशे पेक्षा जास्त जखमा त्या संतोषच्या अंगावर झाले. कुणी चार पाच माणसांनी केले नाही, कमीत कमी पंचवीस ते तीस जण त्याला मारत होते आणि तीन तास मारले. अडीच किलो रक्त त्याचं साकळलेले. हा पोस्ट मॉर्टम रिपोर्ट आहे. असं घडल्यानंतर जर गुन्हेगारांना पाठीशी घालणारं हे सरकार असेल, आज फडणवीसांबद्दल आम्हाला आत्मीयता होती की बाबा ते गृहमंत्री आहेत, त्यांनी ताबडतोब करावं. पंचवीस दिवस झाले तरी काही होत नाही. धनंजय मुंडेला साधा जाब विचारत नाही, त्याचा राजीनाम्याबद्दल चर्चा होत नाही. अख्खा महाराष्ट्र पेटलाय तरी देखील तुम्ही अजून शांत आहे. तुमच्या मंत्रिमंडळ करण्यामध्ये तुम्ही मग्न आहात, हे चालणार नाही. सगळा बहुजन समाज आज एक झालाय. वाल्मिकला केला इथपर्यंत महत्वाचं नाहीये, कुठल्या समाजाची ही तेढ नाहीये. जाती जातीत राजकारण करणं ही गोष्ट न करणं आज गरज आहे. आमच्याकडे जो आंबेडकरी अनुयायी होता त्याच्यासाठी आज आम्ही भांडतोय, संतोषसाठी भांडतोय. काय भांडतोय की अशा पद्धतीची गुन्हेगारी जर या पुण्यातून सुरुवात झालेली आहे, पुण्यात गुन्हेगार राहतात म्हणजे पुण्याचा बिहार करायचा आहे का काय आम्हाला? या पुण्यामध्ये पुण्यनगरी ही, ही अनेक गोष्टीची हब झालेली आहे. आज मेट्रो सिटी केल्यानंतर इथं विद्याचं माहेरघर समजलं, आज कुठले विद्यार्थी इथं येणार जर असे गुन्हेगार इथं राहतात? त्यावेळी माजी पोलीस आयुक्तांना देखील या ठिकाणी सक्त पोलीस गुन्हे पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी जाणीवपूर्वक इथल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना ताकद द्यायला पाहिजे, त्यांना पूर्ण जाणीव करून द्यायला पाहिजे की या ठिकाणी गुन्हेगारी नाही, तर या ठिकाणी पूर्णपणे पुणे शहर त्यांच्या मागे आहे. अशा पद्धतीने चालणार नाहीये. गुन्हेगारी चालली आहे. आज विद्यार्थी विद्यार्थ्यांनी कॉलेजसाठी इथं येत आहेत आणि त्यांना जर गुन्हेगारीचे असं जर दहशत होत असेल तर निश्चितपणे या पुण्यासाठी ते बेकार आहे. म्हणून पूर्णपणे गृह मंत्रालयाने ताबडतोब या गोष्टीवर ऍक्शन घ्यावी आणि वाल्मिकला फाशीची शिक्षा होईपर्यंत कठोरपणे कठोर हे हॅशटॅगवर घेऊन त्याला अटक करण झालं पाहिजे.
माझ्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख आहेत. दादा, काय सांगाल, गृहमंत्री म्हणून फडणवीस साहेब मागे पडले किंवा कमी पडले?
नक्कीच सध्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री या घरगड्याला पाठीशी घालण्याचं काम करतायत. एक मुख्यमंत्री होते उद्धवसाहेब ठाकरे, संजय राठोडवर जे आरोप झाले महिला अत्याचाराचे, त्याला त्वरित राजीनामा द्यायला उद्धवसाहेब ठाकरे यांनी सांगितला. पण याच धनंजय मुंडेवर आरोप होत असताना सुद्धा आजही गृहमंत्री आणि मुख्यमंत्री त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडत नाहीयेत. फार मोठी शोकांतिका आहे. एक बीडमधला घरगडी आज एवढा मोठा बादशाह होतो, एवढा मोठा गुन्हेगार तयार होतो आणि त्याला आजही पाठीशी घातलं जातं. व्हिडिओ समोर आलेत, त्याला व्हिडिओ कॉल करून सगळं दाखवलंय, त्याच्याच आदेशाने ही हत्या झाली. रक्त थेंब न थेंब शरीरातला सांडेपर्यंत त्याचा मृत्यू आला. एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढे हालहाल करून मारले. संभाजी महाराजांचे ज्याप्रमाणे हाल केले अगदी तशाच पद्धतीने या ठिकाणी त्याचे हालहाल करून मारण्यात आले. एवढी दुश्मनी कसली, एवढं काय तुम्ही त्याचं केलं होतं? त्याने तुमचं फक्त तुमची खंडणी थांबवण्याचा प्रयत्न केला होता. ज्या कंपनीवर तुमची लोक गेली होती त्यांना फक्त ते भांडणं करू नका आणि थांबवा हे सांगणं म्हणजे गुन्हेगार गुन्हा होतो का काय? असल्या गुन्हेगारांना तुम्ही पाठीशी घालताय, हे सरकार निष्क्रिय आहे. या सरकारलाच खाली घेतलं पाहिजे. त्याच वेळी या बीडचा बिहार हा बंद होईल.
नक्कीच आपण बघतोय, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मुक्काम पोस्ट बीड नव्हे तर बिहार असे लिहिलेले पोस्टर्स घेऊन या मोर्चामध्ये सगळेच लोक जे आहेत ते सामील झालेले आहेत. धनंजय मुंडे गो बॅकच्या घोषणा दिल्या जात आहेत, वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे अशाही घोषणा दिल्या जात आहेत. त्यामुळे दहशतीचा बालेकिल्ला बीड जिल्हा, बीड जिल्हा अशी घोषणाबाजी या ठिकाणी चालू आहे आणि हा सगळाच मोर्चा आज पुण्यात चालू असल्यामुळे पुणेकरांचा सुद्धा या मोर्चाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय. आत्ता कुठे या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आणखी या मोर्चामध्ये मोठमोठे नेते मंडळी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सर्वपक्षीय सर्वधर्मीय लोक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि हा मोर्चा पुढे जाऊन पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतर त्या ठिकाणी एक छोटेखानी कार्यक्रम होईल, भाषण होईल, आपल्या मागण्या ज्या आहेत समाजाच्या वतीने ते मांडल्या जातील. मात्र हा सगळा जो उद्रेक आज पुण्यामध्ये दिसतोय असाच उद्रेक राज्यभरात सुद्धा दिसून येतोय. राज्यभरातल्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्यात अशाच प्रकारे सर्वसामान्य माणूस रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळतो. या सगळ्या जन आक्रोशानंतर तरी सरकारला, तपास यंत्रणेला, पोलीस प्रशासनाला जाग येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.